कळवण हादरलं. अपहरण आणि खुनाच्या संशयावरून आदिवासी बांधव संतप्त. कळवण पोलीस ठाण्यात आंदोलनकर्त्यांचा ठिय्या, पोलिसांशी चकमक. जमावाचा रोष उफाळला. पोलीस ठाण्यावर दगडफेक, पोलीस वाहनांची काच फोडली, एक पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी. आरोप, विठोबा गुलाब पवार यांचा खून झाल्याचा संशय. शेतकरी बापू शिंदे आणि मुलगा राहुलवर ग्रामस्थांचा थेट आरोप, अपहरण व मारहाण केली. संतप्त जमावाचा तुफान रोष, परिसरात तणावपूर्ण परिस्थिती. पोलीस ठाण्यात अपहरण व ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. संपूर्ण गावात अतिरिक्त बंदोबस्त, तणाव नियंत्रणात आणण्याचे पोलिसांचे प्रयत्न सुरू. S nine T V news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.